मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची छाप असलेल्या ठाणे महापालिकेच्या अर्थसंकल्पात मध्यवर्ती ग्रंथालय उभारण्यात येत आहे. अर्थसंकल्प वाचताना आयुक्तांनी या ग्रंथालयाचं नाव मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार नरेंद्र मोदी ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय ठेवण्याचंही नियोजित केल्याचं जाहीर केलं. याआधी ठाण्यातील ग्रँड सेंटरला नमो ग्रँड सर्कल हे नाव दिल्यानं मुख्यमंत्र्यांवर टीका होत असतानाच आता निवडणुकीच्या तोंडावर नरेंद्र मोदी यांचं नाव जाहीर करत मुख्यमंत्री मतांचा जोगवा मागतायत का, असा सवाल उपस्थित होतोय. भाजपाला खुश करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ही खेळी खेळल्याचंही राजकीय वर्तुळात बोललं जातंय. पालिका आयुक्तांनी चला वाचूया या उपक्रमांतर्गत ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय हा मुद्दा अर्थसंकल्पात मांडलाय. त्यामध्ये ठाणे शहराला थोर ऐतिहासिक सांस्कृतिक परंपरा आहे. शहराचा लौकिक वाढवणाऱ्या अनेक संस्था, ग्रंथालयं आहेत. या लौकिकाला साजेसे असे ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय पालिकेमार्फत सुरू करण्यात येणार आहे. सदर ग्रंथालय आधुनिक तंत्रज्ञानानं सज्ज असणार असून त्यामध्ये ई बुक, ऑडिओ बुक, लेखक वाचक संवाद, चर्चासत्र, लिखाणासाठी पोषक वातावरण असं या ग्रंथालयाचं स्वरूप असेल असं नमूद करत ग्रंथालय साधारणपणे तेहतीस हजार चौरस फूट एवढं प्रशस्त असणार आहे. त्यामुळे ठाणे शहराचा मानबिंदू ठरलंय असं मध्यवर्ती ग्रंथालय उभं राहील. या ग्रंथालयाचं नाव नरेंद्र मोदी ठाणे मध्यवर्ती ग्रंथालय ठेवण्याचं नियोजित झालंय. सदर ग्रंथालय हे विकासकामार्फत कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या माध्यमातून विनामूल्य विकसित करण्यात येणार असल्याचं म्हटलंय. तर ठाणे मध्यवर्ती
शहरामध्ये वाचन संस्कृतीचा प्रसार व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावरती ग्रंथालयांचं जाळं विणण्याचा एका प्रकारे एका बाजूला महापालिका प्रयत्न करत आहे. उद्यानांमध्ये ग्रंथालय दिलेली आहेत. त्याचबरोबर आपण शाळांमध्ये वाचन कोपरा निर्माण केलेला आहे. झोपडपट्टी तिथं वाचनालय हा उपक्रम एका बाजूला महापालिकेने सुरू केला आहे. त्याचवेळी एक शास महानगर शहराचं, कारण शहरामध्ये आपल्याकडे फार जुनी दीडशे वर्षापेक्षा जास्त परंपरा असणारी ग्रंथालय आहे, त्याच्यासोबत महानगरपालिकेचं एक मध्यवर्ती ग्रंथालय असावं याचं नियोजन करून एक प्लॉट आयडेंटिफाय केलेला आहे आणि त्या ठिकाणी टीडीआरच्या माध्यमातून जवळपास तेहतीस हजार चौरस फुटाचा मध्यवर्ती ग्रंथालय जे तंत्रज्ञानी असेल, अत्याधुनिक तंत्रज्ञानाने त्या ठिकाणी जे काही उपलब्ध होणारी गोष्टी आहेत म्हणजे e book, audio book, language lab आणि एकंदर वाचक आणि लेखक संवाद, लेखनासाठी पोषक वातावरण ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन एक फार अत्याधुनिक अशा पद्धतीचं ग्रंथालय प्रस्तावित करण्यात आलंय आणि मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार त्याला आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांचं नाव आणि ते मध्यवर्ती ग्रंथालय प्रपोज करण्यात आलेलं आहे.
ग्रंथालयासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात एक कोटीची तरतूद करण्यात आल्याचंही त्यांनी यावेळेला सांगितलं.